कवठेमहाकाळ नगरपंचायत वार्ड क्रमांक 8 साठी युवा नेतृत्व निखिल नंदकुमार घाडगे. कवठेमहाकाळ नगरपंचायत निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतून वार्ड क्रमांक 8 साठी माननीय निखिल नंदकुमार घाडगे यांनी कवठे महाकाळच्या सर्वांगीण विकासासाठी ही उमेदवारी दाखल केली आहे. तरुण नेतृत्व आणि अभ्यासूपणा व प्रशासनावर असणारी वचक हीच त्यांची ओळख आहे. त्यांना सामाजिक कामाची खूप आवड आहे.
आज कवठेमहांकाळ शहराच्या नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या कर्तव्यदक्ष आमदार आदरणीय सुमनताई पाटील, युवा नेते रोहितदादा पाटील व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सुरेशभाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली नगरपंचायतच्या निवडणुकीत पॅनल उभा करण्यात आलेले आहे. ह्या पॅनलचे प्रभाग 8चे उमेदवार निखिल घाडगे हे तरुण व्यक्तिमत्व जे भ्रष्ट कारभाराला 100% आळा बसवेल व कवठेमहांकाळचा सर्वांगीण विकास हा चांगल्या पद्धतीने करेल आणि निस्वार्थीपणे कवठेमहांकाळच्या विकासात एक मानाचा तुरा रवेल, ह्यामुळे रोहितदादा पाटील यांनी एका उमद्या युवकावर विश्वास ठेवून प्रभाग 8 मधून त्यांना उमेदवारी दिलेली आहे. माझ्या आजपर्यंतच्या लढाईत भ्रष्टाचार विरुद्ध असेल, नगरपंचायतच्या प्रत्येक लढाईत निखिल घाडगेसारखा उमेदवार मी बघितला नाही. निखिल घाडगे हा खरं स्वच्छ प्रतिमेचं व्यक्तिमत्व आहे आणि नागरिकांनी व प्रभागातील मतदारांनी निखिल घाडगे ह्या नवख्या उमेदवारास प्रचंड मतांनी विजयी करून एक चांगलं काम व चांगलं काम आपला विकास करण्यासाठी नगरपंचायतमध्ये पाठवावे एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
मी कवठेमहांकाळ शहरातील एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता नेताजी ज्ञानू पाटील आपल्याला मुलाखत देत आहे की आत्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जे प्रभाग क्रमांक 8मधून आमच्या पक्षाचे उमेदवार निखिल नंदकुमार घाडगे या तरुण उत्साही कार्यकर्त्याला राष्ट्रवादी पक्षानं उमेदवारी दिलेली आहे. माननीय रोहितदादा पाटील, सुरेशभाऊ पाटील व अशोकराव जाधव बापू यांनी एका सक्षम कार्यकर्ता म्हणून निखिल नंदकुमार घाडगे यांना तिकीट दिलेले आहे. या प्रभाग क्रमांक 8मध्ये जी उर्वरित कामे आहेत, मग रस्ते असतील, गटरे असतील आणि या कवठेमहांकाळ शहरातील प्रमुख जो प्रश्न आहे, कवठेमहांकाळ शहराला पिण्याचे पाणी मिळत नाही, ते पिण्याचे पाणी देण्यासाठी राष्ट्रवादी पक्ष हा कटिबद्ध आहे असं समजून निखिल नंदकुमार घाडगे यांना राष्ट्रवादी पक्षाने विश्वास दाखवून जी उमेदवारी दिलेली आहे, या प्रभागात फिरत असताना निखिल नंदकुमार घाडगे यांना सामान्य मतदारांचा भरपूर आता प्रतिसाद व पाठिंबा मिळत आहे आणि येत्या 18 तारखेला लोक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाठीमागे मतदान करतील यात कोणतीही शंका नाही.
मी निखिल नंदकुमार घाडगे, प्रभाग क्रमांक 8मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवित आहे. स्वर्गीय आर.आर. पाटील, युवा नेते रोहितदादा आणि आमदार सुमनताई वहिनी यांचा मी अधिकृत उमेदवार आहे. मी आपल्या प्रभागामध्ये लहानपासून राहिलेलो आहे. आपला प्रभाग मी पूर्ण जाणून आहे. आपल्या प्रभागामधील ज्या समस्या आहेत, ज्या आत्ता राहिलेल्या समस्या आहेत, बऱ्यापैकी कामं ह्या 5-10 वर्षात झालेली आहेत, पण जसे की राहिलेल्या समस्या अजूनही स्वच्छ आणि मुबलक पाणी आपल्याला मिळत नाही किंवा काही ठिकाणी गटारींची अडचण आहे, तिथल्या गटारी तुंबलेल्या आहेत, तिथं अजून त्या सुखसुविधा झालेल्या नाही आहेत पूर्ण. काही आपल्या आडाच्या समस्या आहेत, आडाच्या पाण्याच्या समस्या आहेत, आडाच्या डागडुजीची जी समस्या आहे ती समस्या लवकरात लवकर पूर्ण करायचं. त्यानंतर जे राहिलेले रस्ते, आपल्या गल्लीबोळातनं राहिलेले पेविंग ब्लॉक किंवा कॉन्क्रिटीकरणाचे छोटे छोटे रस्ते, तसेच आपल्या इथे जे पेठ लाईन आहे बाजारपेठ, त्यामध्ये जिथे वाहतुकीची कोंडी होती आणि कायम हा वर्षानुवर्षे राहिलेला एक प्रश्न आहे. त्यानंतर आपल्या इथे जे लाईटच्या काही भागात जिथे छोटी छोटी घरं आहेत तिथे अंधार कायम असतो, तिथे लाईटच्या अजून समस्या पूर्ण झालेल्या नाहीत, त्या समस्या पूर्ण करणे. तसेच आपला हा प्रभाग शहरातील मध्यभागी असून या प्रभागाला, शहराच्या मध्यभागाला एक चांगल्या सुखसुविधा नियुक्त पूर्ण सगळं समस्या दूर करणे हे माझं पूर्णपणे कर्तव्य राहील. आणि माझं त्यामध्ये झोकून काम करण्याचं एक जी इच्छाशक्ती आहे, एक माझे वडील नंदकुमार आबा घाडगे हे कवठेमहांकाळचे माजी सरपंच होते, त्यांनी पण त्यांच्या काळात भरपूर समस्या शहराच्या सोडवण्याचा प्रयत्न केला, निस्वार्थी काम केलं. मी आर्थिकदृष्ट्या, व्यावसायिकदृष्ट्या हा सबळ आहे. मी तिथे अर्थकारण करण्यासाठी किंवा आर्थिक काहीतरी तिथं बाबा जसं सोनेर टोळी मागच्या नगरपंचायतमध्ये जी सांगितली जातं की तिथं बाबा पैसे मिळवायसाठी जाऊन कोणाचंही काम न करता काहीतरी आपल्या गरजा पूर्ण करायच्या, हे जे लोक करतात, मी माझी गरज ही माझ्या व्यवसायातून देवाच्या कृपेनं चांगल्या पद्धतीनं पूर्ण होते. मी फक्त आणि फक्त समाजसेवेसाठी त्या ठिकाणी मला संधी द्यावी आणि मला 5 वर्षात माझ्या वडिलांकडून जे झालं त्यापेक्षाही अजून चांगलं काम करून दाखवायची इच्छा आहे. आणि की लोकांनी, मतदारांनी पार्श्वभूमी बघावी. उमेदवाराची पार्श्वभूमी, उमेदवाराचा भूतकाळ, उमेदवाराच्या घरातील राजकारण आणि समाजकारणासाठी दिलेला वेळ किंवा जे त्यांनी काम केलं हे सर्व पाहावं. स्वच्छ इमेज किंवा जे म्हणतात ना, डाग नसलेला उमेदवार आणि जो भावी काम करेल, जे दुसरा कोणताही अपेक्षा न ठेवता लोकांची आणि जनतेची सेवा करेल, तोच उमेदवार जनतेनं निवडून द्यावा, हीच माझी इच्छा.